नमस्कार, टिटबिट डेलिकसीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे. चैत्र महिना सुरू झाला आहे आणि चैत्र महिन्यामध्ये आपल्याला खावीशी वाटते ती म्हणजे कैरीची डाळ. अन्नपूर्णा देवीच्या नैवेद्यासाठी किंवा अगदी चैत्रगौरीच्या हळदी कुंकासाठी आपण ही आंबे डाळ किंवा कैरीची डाळ आवर्जून करतो. चला तर मग आज बघूयात हीच कैरीची डाळ कशी बनवायची ते. लगेच रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला रेसिपीला सुरुवात करू. तर कैरीची डाळ किंवा आंबे डाळ बनवण्यासाठीचं साहित्य आपण सर्वप्रथम पाहूयात. तर यासाठी मी इथे घेतलेल्या आहेत अशा दोन छान मस्त कैऱ्या. तुमच्याकडे एकच मोठी कैरी असेल तर तुम्ही एक घेतली तरी देखील चालेल. या कैऱ्या मी स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरड्या करून घेतल्या आहेत. कैरी जितकी आंबट असेल तितकी डाळ चवीला छान लागते. त्यानंतर इथे एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. ही डाळ मी रात्रभर भिजत ठेवली होती. अगदी तुम्ही 4-5 तास भिजवली तरी देखील चालतं, रात्रभर नाही भिजवली तरी चालेल, पण कमीत कमी 4 ते 5 तास भिजवावी. त्यानंतर इथे फोडणीसाठी मोहरी, हळद, हिंग घेतलेला आहे. त्यानंतर तिखट, मीठ, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर कढीपत्ता आहे. कैरी आंबट असेल तर आंबटपणा कमी करण्यासाठी पिठी साखर घेतलेली आहे आणि त्यानंतर घेतली आहे कोथिंबीर. तर हे सर्व साहित्य खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रमाणासह तुम्हाला मिळेल. तर आपण ज्या कैऱ्या घेतल्या होत्या त्या व्यवस्थित मी धुतल्या होत्या, कोरड्या फडक्यांनी पूर्णपणे पुसून कोरड्या केल्या होत्या आणि त्यानंतर या कैऱ्यांची मी इथे सालं काढून घेतलेली आहेत. आणि आता ही जी सालं काढलेल्या कैऱ्या आहेत यांना आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर मस्तपैकी खिसणीने आपण या कैऱ्यांना किसून घेऊयात. कैरी आपली मस्त किसून तयार आहे. आता पुढची रेसिपी पाहूयात. आता काय करायचं, जी आपली भिजवलेली हरभऱ्याची डाळ होती त्यातलं पाणी मी पूर्णपणे इथे उपसून घेतलं आहे. आता या डाळीला आपण मिक्सरमध्ये भरडसर असं वाटून घेऊया. एकदम अशी बारीक पेस्ट नाही करायची, थोडंसं भरडसरच ठेवायचं याला. पाण्याचा वापर मी इथे नाही करत आहे, बिना पाण्याचीच मी इथे डाळ घातली आहे. थोडंसं याला पहिले वाटून घ्यायचं, त्यानंतर अंदाज घ्यायचा किती बारीक झाली आहे की नाही. जर गरज वाटली तर अगदी थोडं थेंब थेंब पाणी घालून काय करायचं, त्याला परत वाटून घ्यायचं. पण मला इथे पाणी घालायची काही गरज वाटत नाही आहे. इथे भरडसर अशी छान आपली डाळ वाटली गेलेली आहे. तर अशाच प्रकारे आपण सगळी जी डाळ आहे ती वाटून घेऊयात.
भिजवलेली सगळी डाळ इथे आपली वाटून तयार आहे. मस्तपैकी भरडसर अशीच वाटली आहे. आता काय करूयात तर आपण ज्या कैऱ्या किसून घेतल्या होत्या त्या किसलेल्या कैऱ्या या डाळीमध्ये घालूयात. त्यानंतर यामध्ये घालूयात चवीप्रमाणे तिखट. मी इथे साधारण 2 चमचे तिखट घातलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता घालूयात पिठी साखर. तर इथे मी साधारण 2 चमचे पिठी साखर घातली आहे. आंबटपणा कैरीचा जरा बॅलन्स होतो, त्यामुळे इथे थोडीशी पिठी साखर घालायची. या सगळ्याला छान मिक्स करून घेऊयात. आता काय तर आता फोडणी करायची. तर त्यासाठी इथे एका छोट्याशा कढईमध्ये मी असं तेल घेतलं आहे, थोडी मोहरी घातली आहे. मोहरी छान फुटली की त्यामध्ये घालूयात 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता, त्यानंतर यामध्ये जाईल हिंग, 1 चमचा हळद आणि आता ही फोडणी आपण घालून घेऊयात आपल्या कैरी आणि डाळीच्या मिश्रणामध्ये. आता याला छान मिक्स करूयात. त्यानंतर यावरती अशी छान चिरलेली कोथिंबीर घालायची आणि काय आपली रेसिपी तयार आहे. मस्तपैकी आंबट गोड तिखट चवीची कैरीची डाळ किंवा आंबे डाळ तयार आहे. या हळदी कुंकाला या पद्धतीने कैरीची डाळ नक्की बनवा आणि तुमच्या मैत्रिणींना खुश करून टाका. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंटमध्ये जरूर कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खा प्या मजा करा. Thanks for watching.